नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त गोड उपवासाची एक रेसिपी करणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी आजची आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर ही रेसिपी अगदी कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया. इथे गॅसवरती पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. दुसरीकडे कढईमध्ये तूप घातलेलं आहे 1 चमचा. थोडेसे काजू आणि बदाम कट करून तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिक्स करू शकताय. इथे आता थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आता इथे ओला नारळ घेतलेला आहे. काळा भाग असतो तो काढलेला आहे. त्यानंतर किसून घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करायचा. आता ते पण मिक्स करायचं आहे यामध्ये. व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं. 3-4 मिनिटं परतल्यानंतर आता यामध्ये मिल्क पावडर टाकायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे मिल्क पावडर टाकलेला आहे. ते पण या नारळामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते यामध्ये ओतायचं आहे. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. इथे मस्त अशी दुधाला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आवडीनुसार साखर टाकायचं. साखर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर वेलची पूड अर्धा चमचा, ते पण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅस बंद करायचा.
हे आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर ओल्या नारळापासून मस्त अशी उपवासाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही याला रबडी पण म्हणू शकताय. तर तुम्ही सुद्धा उपवासाला अशा पद्धतीने रबडी करून बघा, याची टेस्ट खूप छान लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.